नमस्कार, मी सुनील कांबळे, लातूर वार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे. प्रत्येक पक्ष आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे आणि प्रत्येक पक्षाचे जे उमेदवार जे आहेत ते आता प्रत्येक प्रभागामध्ये जात आहेत आणि आपलं भूमिका जी आहे ते मांडतायत, लोकांना आश्वासन देत आहेत, विकासाची कामं केल्याचं पुरावे सुद्धा जे काही उमेदवार आहेत ते देत आहेत. मात्र खरंच अनेक प्रभागांमध्ये विकास झालेला नाहीये. नेमकं जनतेला काय वाटतंय ते आपण पाहूयात. आपण वार्ड क्रमांक एक मध्ये आहोत. मला सांगा, काय समस्या आहेत सध्या इथं?
कामाच्या
हं?
कामच नाही,
हं.
कामच केलेलं नाही.
पाच वर्षात तर बराच विकास झाला नाही तर?
बघ काय विकास झाला आहे. रोड बघा, हे तुम्ही तुम्ही तोंडानं सरळ सरळ बघा हे विकासाचं.
हं. आता कोट्यवधी रुपयाचा पाणी प- पुरवठ्यासाठी निधी खर्च केला, सगळं झालं.
ते सगळे पैसे सगळे खिशात आहेत पैसे, घशात.
हा हा.
हं.
कधी नगरसेवक आलते? नगराध्यक्ष
अ, काहीच नाही, नगरसेवक नाही ना कोणीच नाही.
कोण आहे नगराध्यक्ष होते?
ते आकनगिरी.
हा, मग ते तर म्हणतायत ना, कचऱ्याचं केलं आम्ही, पाण्याची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली, सगळ्या सुविधा लोकांना दिल्या.
आता ऐक आय- ऐकाय की तर सगळ्याच सगळ्याच ऐकाय की आता.
हा, होय, काय वाटतं?
काय नाही विकास, काय नाही गावात आमच्या.
पाच वर्ष झालं, पाच वर्ष झालं विकासाचे सगळे मुद्दे, विकास केला म्हणतायत लोक, नगराध्यक्ष म्हणतो विकास केला मी, तुम्ही तर म्हणताय नाही.
हा. हा. नाही, काहीच नाही आम्हाला. आम्हाला जसं कळतं तसं आमच्या गावात पाणी नाही बघा.
हम्म.
पाण्याचा विकास नाही,
पाण्याचा एवढा ताप आहे आमच्या गावात, काय सांगा तुम्हाला, पाणीच नाही कसलं.
हम्म. बरं, कचरा?
कचरा काय आता, कचरा तर काही विषयच नाही. गाडी इथे आहे, थांबते तिथं माणसं, इथून फोटो काढतात, दोघा तिघाच्या बसणाऱ्याच्या सह्या घेतात, आम्ही गावात आलता म्हणून जातात वापस.
हम्म. हम्म. तेवढंच बरं
तेवढंच. कचरा उचलत नाहीत, काही नाही, काही नाही, काही नाही.
बरं, कधी पाच वर्षात आले होते नगराध्यक्ष?
कोण नाही.
बरं, हो, काय घरकुलाचा काय प्रश्न आहे?
नाही नाही, ह्याला ह्याला घरकुल काय आले थोडे फार दिले तर
कसं आहे घरकुलाचं? कसं आहे, घरकुल आहेत का?
मोदी सरकार केंद्रात येऊन किती वर्ष झालं?
नाहीतच. हा, नाहीच, एक बी नाही. आता एवढे घर आहेत, एक बी घरकुल आलं नाही गावात तर.
हम्म.
नुसते फॉर्म फॉर्म
तीन आले अकरा वर्षात तीन आले.
तीन घरकुल आले फक्त.
हा फॉर्म भरा, फॉर्म भरा, नुसते कशाचे बी फॉर्म भरायला लावते.
बरं, हा,
काय काय येत नाही गावात सोयी सुविधा.
बरं,
नळ पाणी पाणी नाही, पाण्याची टंचाई आहे गावात.
गावात
रस्ते अर्धे रस्ते बनवले तर अर्धे नाही.
बरं, पावसाळ्यात काय स्थिती आहे पावसाळ्यात?
पावसाळ्यात काय रस्त्यावर सगळं पाणी, रस्त्याचं दिसत नाही.
हा
सगळा रस्त्या नसल्यामुळे परेशानी होते नागरिकाची.
हा हा, म्हणजे काहीच बघितलं जात नाही.
नाही काहीच.
लाईटची कशी व्यवस्था आहे?
लाईटचे बी काय लाईट पोल आहेत फक्त, त्याच्यावर लाईटच नाही.
हा, पोलात लाईट नाही, कचरा नाही, कधी उचलला जातो का नाही?
हम्म. हम्म. कचरा नाही काय. कधीच येत नाही, इथं येऊन थांबून जाते चौकात.
हम्म. नाल्याचा बरेच नाल्याचा प्रश्न दिसायला आहे गंभीर, नाल्या उपस्थित केल्या जात नाही कधी.
हा, नाल्या पण कधीच येत नाहीत नाल्या पण काढायला.
काय वाटतं तुम्हाला?
काय आपल्या गावामध्ये काहीच झालेलं नाही, कसलीच नाही, काहीच नाही.
हा, काय विकास नाही?
फक्त फॉर्म भरायचे फक्त फाईल जमा करायची, ह्याच्या पलीकडे काही नाही. आहेत खिशातले चार पाचशे रुपये घालायचे जनतेने आणि बसायचं.
बरं, ते तर म्हणतात ना आता मी- आम्ही बराच विकास केलाय.
हम्म. बघा, आज माझं वय एकतीस वर्ष आहे, या गावातलाच आहे, अभिलाषकडे नाव आहे.
हा.
माझ्या देखत चार वेळा पाईपलाईनचं काम झालं, पण एकही वेळेस टाकीमध्ये पाणी आलं नाही.
होय.
फक्त नावाला टाकी आहे गावामध्ये.
नऊ कोटीची योजना क- आणली ना.
कुठं आहेत पण पाहू शकता तुम्ही, टाकी आहे गावामध्ये, पाणी एकही वेळेस नाही. ते गावातली जनताच आहे ना.
पाण्याची टाकी एकोणीसशे पंच्याण्णव ला बांधली.
बघा.
हा, होय हो, तुम्हाला काय वाटतंय, काय व्यवस्था नाही, काय अडचणी येतात?
गावामध्ये पाण्याची सुविधा नाही.
हम्म.
अ, एकतर अ, रस्ते केले पण नाली नाही गावामध्ये. माझं मत हे आहे की मागलं गेलेलं गेलं, पण इथून पुढे जे नगरसेवक नगर अध्यक्ष जे आहेत त्यांनी चांगलं काम करावं हीच माझी इच्छा आहे.
हम्म.
म्हणजे गाव वॉर्डाचा विकास व्हावा ही माझी इच्छा आहे इथून पुढे.
हम्म. बरं, या मागच्या पाच वर्षामध्ये नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, कधी आले तुम्हाला, भेटले तिकडं?
नाही, माझ्या देखत तर कधीही नाही बघ.
हा? होय. बरं, काय वाटतं पाच वर्षात कुठली विकासाची कामं झाली आहेत की झाले नाहीत?
विकासाचं काम नाही, पाणी हो का. गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होता त्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव ला टाकी बांधलेली आहे.
हम्म.
त्या टाकीत अजून पाणी नाही आणि गावात पाईपलाईन नाही.
हम्म.
चार वेळेस तिथून पाईपलाईन आलेली आहे गावात.
हम्म.
गावात पाईपलाईन नाही, चार वेळेस बिलं उचललेली आहेत.
हम्म.
आता किती बिलं उचलली तुम्हाला रेकॉर्ड तुमच्यापाशी आहे सगळं त्याचं. चार वेळेस पाईपलाईन झाली रेणापूर ते काळेवाडी, पण अजून टाकीत पाणी नाही. गुत्तेदार काय काय करते, टेस्ट करते, टाकीत पाणी सोडते, निघून जाते, त्याचं बिल उचलून घेऊन.
बरं, तेवढं.
हा, गावातली काहीच सोय नाही.
बरं, कचऱ्याचं कसं आहे?
कचरा आहे ती साहेब कंडिशन आहे.
हम्म. ते पण उगाच असं बिलं काढले जाते.
हा, बिलं काढली जाते. ती येते गाडी, घंटा गाडी एक चक्कर मारते, चार दोन टोपले टाकायचे, फोटो काढायचे, निघून जायचे.
बरं, काय वाटतं पाच वर्षामध्ये कुठले कामं झाले नाहीत आणि कुठले व्हायला हवे होते?
कामं झालेच नाहीत कुठले. काय झाले? पाण्याचा प्रश्न मिटला नाही, नाल्याचा प्रश्न मिटला नाही, काहीच नाही.
ग्रामीण मध्ये कामच नाही त्या.
रस्ते झालेत पण त्याला नाल्या नाही.
हा.
हम्म. पाणी प्रश्न तर मग खूप महत्वाचा.
बरं, कुठून पाणी येतं तुम्हाला?
पाणी आता आम्ही असं आणतो कुठे बी इथून.
बरं, आताची पाण्याची स्थिती कशी आहे आणि उन्हाळ्यामध्ये कसं असतं?
उन्हाळ्यात तर भरपूर हाल होतात.
हम्म.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला, काय म्हणजे अजून अ, विकास अ, अपेक्षित आहे, काय करायला पाहिजे आणि पुढच्या नगराध्यक्षाकडून तुमच्या अपेक्षा काय असेल?
काय हे असे रस्ते सगळे असेच आहेत, असंच यावं लागतंय. हो काही रस्त्याचं हो काही बघा, हो काही असं चिखलामध्ये यावं लागतंय सगळ्याला.
हम्म.
ला बारके लेकरं पण तसेच चिखलामध्ये ही करते. हो या इकडं बघा, दाखवतो.
हा, आज इथं बस, हा.
नाल्याची समस्या आहे. हो का, इथून पाणी विहिरीमध्ये जाते, विहिरीतलं पाणी सगळं आणून तीच प्यावं लागते पुन्हा नंतर लोकावाला.
हम्म. म्हणजे मग जलशुद्धीकरण केंद्र येते का?
हे गटाराचंच पाणी जातं ह्याच्यामध्ये, तसलं काहीच नाही.
नळ नळ योजना, नळ योजनेचं काय झालं?
नळ योजना पण नाही, काहीच नाही तसलं.
हा.
ही पाणी गटाराचं जातं विहिरीमध्ये, विहिरीतलं पाणी उपसून आणावं लागतंय, पुन्हा नंतर तीच घरला न्यावं लागते, तीच पाणी प्यावं लागते, दुसरे काहीच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पुन्हा इथलंच पाणी न्यायचं घरी नेऊन सांडाय प्यायला वापरायचं पाणी.
हम्म.
भरपूर अडचण आहे.
काय वाटतंय, काय अपेक्षित होतं, काय झालं नाही आणि काय व्हायला पाहिजे?
अपेक्षा तर भरपूर होत्या पण काही झालं नाही. आता आम्हाला आम्हाला कसं सीओ, आम्ही आता मागं अर्ज द्यायला गेलतो पाण्याबद्दल सीओ साहेबाच्या टेबल. सीओ साहेब म्हणले हा काहीतरी ते हायड्रोलिक टेस्ट करावं लागेल म्हणले, पाईपलाईनची हायड्रोलिक टेस्ट करावं लागेल म्हणले. मग ते हायड्रोलिक टेस्ट बी कुठं आहे की काय आहे की पाणी अजून बी आलं नाही. अजून बी शिव साहेबाकडे आम्ही दिला होता अर्ज आहे, दोघं तिघ जण गेलतो आम्ही, काहीच नाही.
काय काहीच नाही.
शिव मग त्यांना म्हणलं साहेबाला म्हणलं टाकलं तर पाणी आलं म्हणलं, आधी टेस्टिंग केलेली आहे. त्याने म्हणले नाही म्हणजे डबल टेस्ट करावं लागतं म्हणले.
बरं.
हा आम्ही मग आता ते मागं रस्त्याचं काम झालं ते एक, मग ते आम्ही ही केले तर पाईपलाईन ती करून घेतली, नळ आम्ही स्वतः बसवून घेतले.
हम्म.
मग त्याने म्हणले आता हायड्रोलिक टेस्ट करावं लागेल म्हणले पाईपलाईनची, मग तुमच्या टाकीला पाणी येणार आणि नंतर तुमच्या घराकडे येणार.
हम्म. बरं. बाकी पाच वर्ष झाले पण ते अजून पाणी आलेलं नाही.
मग आता ते काहीच नाही, काहीच नाही.
होय, पाच वर्ष झालं पाणी आलं.
नाही, चाळीस वर्ष झालं टाकी बांधून पाण्याची, चाळीस वर्षापासून पाणी नाही टाकीला, नुसती टाकीच आहे उभा, गाव बघते त्या टाकीकडे रिकाम्या.
हा. बरं. नऊ कोटीची योजना आणली ना पाण्याची?
काय कुठे गेली नऊ कोटीची योजना?
हा. ते तर म्हणतात नऊ कोटीची योजना आणली, सगळं आणलं, सगळ्यांना पाणी आहे, शुद्ध पाणी आहे ते पण.
हा, नऊ कोटीची योजना कुठे गेली? हो, कधी येते शुद्ध पाणी? पाणीच नाही टाकीला तर येईल कधी?
हम्म.
हा?
काय केलं नगराध्यक्षांनी मग?
काय केलं? आठ पाच वर्षे तर संपून गेले, पुन्हा तीन वर्ष इलेक्शन नाही. ह्या आठ वर्षामध्ये एक मुरमाचा खडा सुद्धा कुठे टाकला नाही गावात.
हम्म.
गुडघ्यात का चिखल आलता तो काही आता कसं तरी इथं एक झालाय थोडा रस्ता, म्हणून ती चिखलाच्या बाहेर थोडं पडतं.
हम्म. मग आता निवडणूक आले की काम सुरू होतात, मग उमेदवार येतात, मग तेव्हा काय?
तेव्हा काय अशीच आश्वासनं, आम्ही ही करू, आम्ही ती करू, आम्हाला मतदान करा, असंच म्हणणार की.
हा. हा. आता आमदार मतदान कसं आहे, कुणाला आहे मतदान?
हा, यावर्षी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष.
बरं. हो. काय विकासाची कामं झाली पाच वर्षात?
काय नाही, काय नाही, काहीच नाही विकासाची कामं.
बरं. मग कधी नगराध्यक्ष नगरसेवक कधी फिरकले का?
कधी पाच नाही सात वर्षात फक्त आत्ता आला इलेक्शनच्या पुढे पुढे यायला आहे.
हम्म.
इतके दिवसात त्याला काळेवाडी माहित नव्हती नगराध्यक्ष.
बरं.
हा, काळेवाडी कसली आहे ती माहित नव्हती.
हम्म.
हम्म, निवडून गेलेला सुद्धा आला नाही इथं कधी.
बरं.
आणि आता मतदानाच्या पुढे पुढे येऊ तिथं.
बरं.
हम्म.
काय तर घरकुल मिळत नाहीत लोकांना, घरकुलाचा प्रश्न आहे.
काय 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 नाही, घरकुल तर नाहीच, घरकुल नाही, काय नाही, रस्ते नाही तर बागी रस्ते, नाल्या नाही तर ही बी कुठं आमदार फंडातून कामं झालेली इथं.
हा. हा. बरं.
हं? काय आहे ह्या वाडीत?
आता तुम्ही तर म्हणता नगराध्यक्ष भाजपचा आहे, त्याच्यानंतर आमदार भाजपचा इकडं, एवढा कोट्यावधीचा निधी दिला तरी तुम्ही म्हणता विकास नाही.
हम्म. काय करायचं त्यांना भाजपचा? काय नाही विकास कुठे गेला की त्यांना काय माहिती, त्यांची त्यांना माहिती, त्यांच्या जीवाला माहिती.
हा.
काय विकास नाही, काय नाही,
हो.
विकास नाही,
हा विकास कुठे गेला?
नाही.
विकास नाही हो. विकास आता कुठं गेला?
एवढ्या कोट्यावधीचा निधी येऊन विकास जातो कुठं मग?
विकास खाऊन टाकले त्यांनी. विकास कशाचा विकास?
आता आमदार म्हणतात मी कोट्यावधी दिलेत.
आता आमच्यात तर टाकी बांधून टाकीला पाणी नाही चाळीस वर्षापासून काळेवाडीत, पण रेणापूरला पंधरा दिवसाला पाणी सुटतंय, ती बी नालीचं पाणी गडूळ जाते त्या नळाला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशी अवस्था आहे. त्याच्यात तुरटी नाही, ती ब्लिचिंग पावडर नाही,
हम्म. हा, तिथे जे अद्ययावत सुविधा असायला हव्यात ते कुठल्याच नाहीत.
नाही
त्या ठिकाणी जी प्रयोगशाळा असावी ती प्रयोगशाळा सुद्धा नाही त्यांच्याकडे.
आहे ती सुविधा सगळी आहे, पण त्याच्यात ती टाकावं तर लागेल ना, ती नाही ना.
हा. हा हा ते म्हणणार टाकण्यासाठी ते त्यांच्याकडे यंत्रणा नाही ते.
हा, नाही नाही.
होय.
बरं, मग काय आता येणारे जो नगरसेवक आहे किंवा नगराध्यक्ष आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची, कसा असावा?
विकास व्हावा गावचा, सार्वजनिक कामं व्हावी. तर ज्याला घरकुल मिळाले नाहीत आतापर्यंत त्यांना घरकुल मिळाले, गोरगरिबाचं कल्याण व्हावं.
पाणी गरीबाला भेटावं.
हं, ग- म्हणजे सगळ्यालाच भेटावं, गरीब का मोठी त्याच्यात पाण्यासाठी तर सगळेच आले ना.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
काय अपेक्षित आहे आता, कसा नगरसेवक असावा, नगराध्यक्ष व्हावा?
त्या काळामध्ये तीन घरकुल दिलेत ह्या काळेवाडीला.
हम्म.
मोदी सरकार केंद्रात अकरा बारा वर्ष हो- झालं, अं, घरकुलाची योजना तिथून सुरू झाली.
हो.
अकरा वर्षामध्ये तीन घरकुल आलेत. कसा कसला विकास आहे यांचा?
मग काय अडचण येतात, तुम्ही कधी बोलले नाही का नगराध्यक्षाला, नगरसेवकाला?
अहो, ती फायली केलेल्या गायब केल्या जातात तिथून.
हम्म.
माझ्या स्वतःच्या तीन फायली होत्या.
आता मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये अनेक घरकुल लोकांना मिळालेत, मग तुम्हालाच कसे मिळाले?
का मिळालं नाही आता त्यांची त्यांना माहिती आहे. गेलं की बघू देऊ, बघू, ऑनलाईन करा, हे करा, ते करा.
मग काय भ्रष्टाचार झाला म्हणताय का तुम्ही?
आता का त्यांची त्यांनाच माहिती आहे आता मग भ्रष्टाचार आहे का काय.
हा, घरकुलात भ्रष्टाचार.
नक्कीच भ्रष्टाचार झाला शंभर टक्के. हो, हं.
हा,
आम्ही उपोषणाला बसलो होतो पाठीमागे घरकुलाच्या, तीच घरकुलासाठीच उपोषणाला बसलो होतो घोटाळ्यापायी.
बहात्तर घरकुल कुठे गेले? हम्म.
तीन दिवस उपोषण केलं, ती काय समिती नेमली, ती समितीने बी अहवाल त्यांच्या सरकार दिला आणि काय उप- उपयोग आहे उपोषणाला बसून तरी.
किती होते घरकुल?
घरकुल भरपूर होती की.
हम्म.
हम्म.
हो.
लाईट नाही, पोलला लाईट नाही.
सत्तर बहात्तर घरकुल होते. हम्म.
तीस पोल आहेत आमच्या गावात मध्ये, तर पंधरा पोल आहेत आणि तीस पोलची लाईट बल्ब चोरी गेली. मग सांगा, ती शिव मध्ये तीस पोल तुमचे बल्ब चोरी गेले, तर आमच्या गावात तीस पोल, तीस पोल.
शिव म्हणते ती तीस पोलची बल्ब चोरी गेली. आता आमच्या गावात बल्बच आहेत, म्हणजे पोलच आहेत पंधरा, आणि शिव म्हणते तीस बल्ब तुमच्या गावातून चोरी गेली, तुमच्या गावात बल्ब बसविणार नाही.
हम्म. हा.
अरे म्हणलं तीस पोलच नाहीत
हे असं शिव.
हम्म.
तर बल्ब गेले कुठं चोरीला? मग पुन्हा म्हणलं एक दोन गेले असतील, म्हणलं चोरीला नाही असं नाही, एक दोन गेले असतील, पण काही सगळं गाव विटीस धरतोस का काय म्हणलं तू?
हम्म. हम्म.
मग पुन्हा बसवतो म्हणलं, आणि कशाचं बसवतो मग?
हम्म. हम्म. पाच वर्षातला कसा अनुभव आहे तुमचा या मागच्या?
पाच वर्षाचा म्हणजे काय अनुभव, काय सांगू आता, काय अनुभव?
काय म्हणजे कुठले कुठले अडचणी
विकास झाला का मग?
विकासच नाही झाला कसलाच, कसलाच विकास नाही, विकास नाही काय
हो.
विकासच नाही साहेब, विकासच नाही.
काहीच नाही.
तुम्ही थोडे इथे या, विकास तुम्हाला लक्षात येते.
दाखवा ना तिथं.
हा फोटो घ्या त्याचा. हे रस्त्या.
तरुणांना नेमकं काय वाटतंय? तरुण आपल्या सोबत आहेत. आता काय अपेक्षित आहे, काय वाटतंय, काय अपेक्षित आहे?
मला सांगा.
हा, काय अपेक्षित आहे?
आपलं काही नाही.
हा,
त्यांनी बोल. काय काय सांगू?
होणाऱ्या नगरसेवकाकडून, नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहेत आता?
आपल्या गावचा रस्ता करायचा, घरकुल, नळ, पाण्याची सोय, नाल्या, पाणी नाही गावात. रात्री बाया ओढून नेल्यात पाणी अंधारात इळभर कामं करून.
हम्म.
नगरसेवकनं पाच वर्षात ह्या काहीच केलं नाही काळेवाडीमध्ये. एक वार्डामध्ये काहीच काम केलं नाही काळेवाडी गावात.
नगराध्यक्षच या वार्डामधून निवडून येतो आणि तुम्ही म्हणताय कामं नाहीत.
हा, ह्या ह्या काळेवाडीमध्ये काहीच काम नाही, काहीच नाही.
मग कुठं कामं झाली?
रेणापूरमध्ये झाली आणि तिकडे झालीत म्हणतात, आम्ही बघितले नाही.
झाले का तिकडे? बरं, फक्त म्हणतात म्हणून तुम्ही ऐकूया.
हा हा, ऐकून नाही.
बरं, काय आता अपेक्षा आहे आता?
इकडे काहीच नाही.
हा, बोला, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणजे काय, आम्हाला तेच पाणी रस्ते पाहिजे, दुसरं काय अपेक्षा असणार हा.
बरं, पाणी, रस्ते, मूलभूत सुविधा. काय काय अपेक्षा आहे?
अपेक्षा रोड व्यवस्था करावं, नाळ्या नाल्या करावं रोडला लागून, पाण्याची सुविधा, नळ वगैरे गावात करावं.
बरं, आता भाजप मैदानात आहे, काँग्रेस मैदानात आहे, शिवसेना मैदानात आहे आणि अं, शरद पवार यांचा पक्ष सुद्धा मैदानात आहे. कुणाकडे आहे कल जनतेचा?
कला आता मतदाराचा जन काम करील त्याच्याकडेच क- जाईल ना आता. पहिलं तर काम केलं नाही काही.
होय.
हा. पहिला आमच्या वार्डाला एक नगरसेवक होता, तर काही सुद्धा बघायला सुद्धा आलं नाही.
हम्म. हम्म.
हम्म.
राष्ट्रवादीचं.
महाराष्ट्रवादी
बरं, मग काहीच बघितलं नाही त्यांनी.
त्या बघायला सुद्धा आलं नाही त्यानं. पाच वर्ष झालं इथून निवडून गेला, ते पुन्हा संपला बाजार, संपला त्याचा.
बरं, होय.
हम्म. घरकुल मागाय गेलं तर मला अगोदर पाच हजार द्या, दहा हजार द्या.
हम्म.
हम्म.
पैसे मागितले तुम्हाला?
हम्म.
बरं,
स्वतः मला माहिती ते लोकांचं काही सांगत नाही.
हा, बरं, काय काय अपेक्षा आहे आणि कुणाकडे कल आहे जनतेचा आता?
जनतेचा बघावं, त्याने काम केलंय पहिले त्याला बघावं.
पाच वर्षात कामं झाली का नाही?
काहीच काम झालं नाही.
हा, काय अपेक्षित होतं आणि काय झालं मग?
हा, काहीच झालं नाही, काहीच नाही. नळ नाहीत, काही नाही, काही नाही. दोनदा रस्ते फोडले, नळ आणतो म्हणले, डबल बुजिले, काहीच केलं नाही. चांगले रस्ते वाटोळ केली जाऊन.
बरं,
हा.
एकूण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक एक मध्ये आहोत आणि प्रभाग क्रमांक एक मध्ये मूलभूत सुविधांचा अभाव जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण या ठिकाणी रस्ते नाहीत, नाले नाहीत, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आणि पाच वर्षामध्ये गेल्या नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक हे मात्र या ठिकाणी फिरकले नाहीत आणि आता मात्र निवडणुकीच्या तोंडावर जे आहेत हे दौरे करतायत आणि लोकांना आता नवीन आश्वासनं देत आहेत. रेणापूरमध्ये जे आहेत पाणी प्रश्न आहे, कचरा व्यवस्थापन आहे, लाईट नाहीत आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात एम I D सीचा प्रश्न आहे, ज्यामुळं युवकांच्या हाताला मिळणारं काम जे आहे ते काम अद्यापपर्यंत आहे ते मिळाले नाही. त्यामुळे येत्या काळात जनता नेमकं कोणाच्या पाठीशी राहणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.